श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वामी स्पर्श या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. स्वामी भक्त हो, प्रापंचिक आयुष्य जगताना आपल्याला बऱ्याचदा अनेक संकटांचा सामना करावा लागत असतो. अनेक लोक आपल्या संपर्कामध्ये असतात, त्यातील काही आपले शुभ चिंतत असतात तर काही अहित चिंतत असतात. आपल्याला तोंडावर गोड बोलून त्यांच्या मनामध्ये आपल्याविषयी वाईट भावना असतात, अहित आपले ते इच्छित असतात. अशा वेळी त्यांच्या या वाईट विचारांचा आपल्यावरती नकारात्मक परिणाम होत असतो. आपल्याला आपल्या कार्यांमध्ये अपयश येत असते किंवा घरामध्ये सतत आजारपण चालू असते. अशा वेळी या वाईट नजरांपासून किंवा नजर दोषांपासून वाचण्यासाठी आपण अनेक उपाय करत असतो. अशाच उपायांपैकी एक उपाय तो म्हणजे कोहळा बांधणे. तर हा कोहळा आणि या कोहळ्याविषयी काही महत्त्वाच्या बाबी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनेलला नवीन असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल बटन नक्की दाबा. घरात, दुकानात अथवा व्यवसायाच्या ठिकाणी असणाऱ्या किंवा येणाऱ्या वाईट शक्ती व नजरदोष यापासून सगळ्यांचे संरक्षण करण्यासाठी कोहळा लावला जातो. हा कोहळा शक्यतो मुख्य प्रवेशद्वाराच्या आत किंवा बाहेर लावला जातो. हा कोहळा लावण्याची देखील एक पद्धत असते आणि ती पद्धत आपण आता पाहूयात. ज्या वेळेस आपल्याला या नजर दोषापासून दूर होण्यासाठी कोहळा लावायचा असेल त्यावेळी तो कोहळा आणताना देठ असलेला कोहळा आणायचा. आणल्यानंतर कोहळा धुवावा आणि त्याच्या समोरासमोरच्या दोन बाजूंना ओम आणि स्वस्तिक काढायचे आहे. स्वस्तिक कुंकवाने काढायचे आणि ओम अष्टगंधाने काढावा. त्यानंतर खालीपासून वरपर्यंत काजळाने एक रेघ ओढावी आणि त्यानंतर हा कोहळा देवाजवळ ठेवून त्याची हळद कुंकू अक्षदा वाहून आणि दिवा अगरबत्ती लावून पूजा करावी. त्यानंतर प्रार्थना करताना घरात असणाऱ्या किंवा येणाऱ्या वाईट शक्ती व नजर दोषांपासून सगळ्यांचे संरक्षण करण्यासाठी प्रार्थना करावी. त्यानंतर हा घरात किंवा घराबाहेर हा कोहळा शिंकाळ्यात टांगावा. कोहळा टांगल्यानंतर कधीकधी तो 8 दिवसाच्या आत खराब होतो, कारण अशुभ ऊर्जा सामावण्याची त्याची क्षमता संपलेली असते. अशावेळी कोहळा सडतो व त्यातून पाणी गळते. असे ज्यावेळी होते तेव्हा तो कोहळा काढून कचऱ्यात टाकून द्यावा आणि पुन्हा नवीन कोहळा आणून लावावा. कदाचित सुरुवातीला लवकर लवकर तो कोहळा खराब होईल, कारण आपल्या घरामध्ये किंवा दुकानामध्ये जर अशुभ ऊर्जा जास्त साठली असेल तर असा हा कोहळा लवकर खराब होतो. नंतर नंतर तो एक वर्षभर किंवा त्यापेक्षा जास्त काळ टिकतो. तरी पण जर सोमवती किंवा शनी अमावस्या किंवा दिवाळी अमावस्या यावेळी कोहळा खराब नाही झाला तरी तो बदलावा. एरवी जर कोहळा खराब झाला तर त्या पुढील शनिवारी लावावा व एरवी लावताना सुद्धा शनिवारीच लावायचा आणि नेहमी सूर्यास्त झाल्यानंतरच लावावा. आता हा कोहळा कशा पद्धतीने बांधायचा ते आपण पाहिले, तर आता हा कोहळा कोठे टांगावा ते आपण आता पाहूयात.
कोहळा हा घरात किंवा व्यवसायाच्या ठिकाणी लावताना त्यावर बाहेरून आलेल्या लोकांची नजर जायला हवी व बाहेर लावताना बाहेरची व्यक्ती त्याच्या खालून आली पाहिजे. म्हणजे आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूनी किंवा बाहेरच्या बाजूनी हा कोहळा आपल्याला टांगायचा आहे. कोहळा टांगल्यानंतर घरात नकारात्मक शक्ती राहत नाही. तसेच बाहेरून येणारी व्यक्ती जर आपल्याशी खूप चांगले बोलत असेल पण मनात मात्र आपल्याबद्दल ईर्ष्या बाळगून असेल तर ते मनातले भाव निगेटिव्हिटीमध्ये बदलतात व त्याचा परिणाम घरातील व्यक्तींवर होतो. चिडचिड वाढते, व्यवसायात अडचणी येतात, प्रगती होत नाही, तसेच बाहेरची बाधा परिणाम करत नाही. आणि त्यामुळेच एक कोहळा घरात किंवा दुकानात व एक बाहेरून टांगावा, म्हणजेच बाहेरून येणारी व्यक्ती त्या खालून आली पाहिजे. त्यामुळे कोहळा तेथेच त्या व्यक्तीच्या वाईट विचारांवर परिणाम करतो. तर अशा पद्धतीने हा कोहळा आपल्यावर होणाऱ्या वाईट नजरांचा, नजर दोषांपासून आपले संरक्षण करण्यासाठी महत्त्वाचे कार्य करत असते. त्यामुळेच तुम्हाला जर देखील वाटत असेल की आपल्या घरावरती, आपल्या व्यवसायावर कोणाची तरी वाईट नजर आहे, कोणीतरी आपल्याबद्दल वाईट विचार मनामध्ये ठेवत असेल आणि ते विचार घेऊनच ते आपल्या घरामध्ये किंवा व्यवसायामध्ये, दुकानामध्ये प्रवेश करत असेल तर अशावेळी तुम्ही हा कोहळा तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती अवश्य टांगावा, जेणेकरून ही नकारात्मक शक्ती तेथेच थांबेल आणि तुम्हाला तुमच्या कार्यामध्ये यश मिळेल. हा माहितीपूर्ण व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि लाईक करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.